नमस्कार मित्रांनो, मनोरंजन विश्वातील प्रसिद्ध अभिनेत्री ऋतुजा बागवे हिने नुकताच दिग्दर्शक रवी जाधव यांच्याबाबत एक मोठा शॉकिंग खुलासा केला आहे. ऋतुजाला खरं यश मिळालं ते अनन्या नाटकामुळे. या नाटकातून तिने अप्रतिम अभिनयाचे दर्शन घडवलं. मात्र या नाटकाचा जेव्हा सिनेमा करण्यात आला तेव्हा ऋतुजाच्या जागी अभिनेत्री ऋता दुर्गुळे हिला घेण्यात आलं आणि याबाबतच बोलताना आता ऋतुजा म्हणाली, अनन्या सिनेमात मी का नव्हते हे रवी जाधव आणि प्रताप सरांना विचारलं पाहिजे. मला रिजेक्ट केलं याचा मला राग आला नाही, वाईटही वाटलं नाही, पण रिजेक्शनची पद्धत माझ्या मनाला खूपच लागणारी होती. ती पद्धत जरा नीट समजूतदार पद्धतीने करता आली असती. नाटकाचा सिनेमा होताना तुमची जी आवड असेल ती तुम्ही घ्यावीत, पण माझी कमी दाखवण्याची काहीच गरज नव्हती. मला त्यांनी अनन्या चित्रपटातून रिजेक्ट करताना जी पद्धत वापरली गेली ती खूपच वाईट होती. माणुसकी दाखवली पाहिजे होती जरा तरी, असा शॉकिंग खुलासा ऋतुजाने केला आहे. अनन्या या नाटकानंतर रवी जाधव यांनी त्यावर चित्रपट काढला, मात्र आपण त्यात का नव्हतो असा खुलासा आता ऋतुजाने केला आहे.